मंडळी, गणेशोत्सव सुरू झालाय. आता पुण्या मुंबईमध्ये देशभरातून गणपतींचे देखावे, मिरवणुका पाहण्यासाठी भाविकांच्या गर्दीच्या गर्दी इथं जमू लागेल. पुण्यातल्या विसर्जन मिरवणुका तर जगभरात प्रसिद्धच असतात. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यामधून अभ्यास करण्यासाठी म्हणून पुण्यात आलेल्या पोरांसाठी हा दिवस लई खास असतो. वर्षभराचा सगळा थकवा ही पोरं इथं येऊन दिवसभर नाचून काढतात. लक्ष्मी रोड, बाजीराव रोडवर पोरं दिवसभर नाचत असतात, ढोल ताशा आणि डीजेच्या तालावर. पण या पुण्या मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकांपेक्षा एका मंडळाच्या गणपतीच्या आगमनाची जास्त चर्चा असते. 2-2 महिने आधीपासून या गणपतीच्या आगमनाचे स्टेटस पडायला सुरुवात होत असते. तुम्ही सुद्धा कधी गणपती मिरवणुकांचे व्हिडिओ जर स्टेटसला टाकले असतील तर यात या गणपतीचा व्हिडिओ हमखास असणार. मी बोलतोय मुंबईतल्या चिंचपोकळीच्या चिंतामणीबद्दल. चिंचपोकळीच्या चिंतामणीचा aagman sohla. मंडळी, हा aagman sohla जेवढा मोठा आणि दिमागदार आहे तितकाच वैभवशाली आहे या चिंचपोकळीच्या मंडळाचा इतिहास. जाणून घेऊयात इतिहास चिंचपोकळीच्या राजाचा, इतिहास चिंचपोकळीच्या चिंतामणीचा. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, 1890चं दशक. लोकमान्य टिळकांनी पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाची मोठ्या दिमाखात सुरुवात केली. लोकांनी एकत्र यावं, त्यांच्यातला एकोपा वाढावा आणि ब्रिटिशांच्या विरोधात हीच एकी कामी यावी हा त्यामागचा खरा हेतू. पुण्यातल्या गणेशोत्सवामधून प्रेरणा घेत पुढे अनेक शहरात गणेशोत्सव सुरू झाले. पण मुंबईमध्ये मात्र 20-25 वर्ष गणेशोत्सव लांबच होते. मुंबई ब्रिटिशांचा अड्डा होती, त्यामुळे मुंबईमध्ये लोकांनी एकत्र येऊन उत्सव साजरा करता येईल अशी अजिबात परिस्थिती नव्हती. अशात मुंबईमध्ये टिळकांच्या विचारांच्या लोकांनी एकत्र येऊन ब्रिटिशांच्या नाकावर टिच्चून स्थापन केलेल्या पहिल्या 3 गणपती मंडळांमध्ये या चिंचपोकळीच्या मंडळाचं नावसुद्धा अभिमानाने घेतलं जातं. त्यावेळी मुंबईमध्ये गिरण्यांचं विश्व होतं. लालबाग परळसोबत चिंचपोकळीचा परिसर गिरणी कामगारांची वस्ती म्हणून ओळखला जायचा. टिळकांकडून प्रेरणा घेऊन मुंबईमध्ये केशवजी नाईक चाळीमध्ये पहिल्या गणेशोत्सव मंडळाची स्थापना झाली. हेच पाहून टिळकांच्या विचारांनी प्रभावित झालेल्या तरुणांनी एकत्र येत 6 सप्टेंबर 1920 रोजी चिंचपोकळी सार्वजनिक मंडळाची स्थापना केली. पण 16 तारखेला अर्थात अवघ्या 10 दिवसांवर गणेश चतुर्थी होती. त्यामुळे एवढ्या कमी कालावधीत हा उत्सव यशस्वी होणार का अशी शंका सर्वांच्या मनात येऊ लागली. पण मुळातच संघर्षमय जीवन असणाऱ्या गिरणी कामगारांनी हे शिवधनुष्य आपल्या खांद्यावरती पेलण्याचं ठरवलं. हे सगळे तरुण एकत्र आले, वर्गणी काढली, वर्गणी जमली अवघी 4 आणे, मंडप घातला, सजावट केली, मूर्ती आणली आणि अवघ्या 10 दिवसात केलेल्या तयारीच्या जोरावर या तरुणांनी पहिलाच गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा केला. हळूहळू मंडळ मोठं होऊ लागलं. मंडळाचा रौप्य महोत्सव साजरा झाला आणि 1956 मध्ये मंडळानं आपली घटना तयार केली आणि मंडळाचं चिंचपोकळी गणेशोत्सव हे नाव बदलून चिंचपोकळी उत्सव मंडळ असं नामकरण करण्यात आलं. मंडळी, आता हे मंडळ केवळ गणेशोत्सव मंडळ राहिलं नव्हतं, तर वर्षभर सामाजिक कार्य करणारं एक मंडळ बनलं होतं.
कमी असणाऱ्या गणपती मंडळांमुळं पहिल्या वर्षापासूनच या गणपतीच्या दर्शनासाठी मुंबईकर गर्दी करू लागले. सुरुवातीला या गणपतीला पुलाखालचा गणपती म्हणून ओळखलं जायचं. या गणेश मंडळापुढं अनेक वेळा संकट आली. एक काळ असा सुद्धा आला की मुंबईतील कापड गिरण्या बंद झाल्या. त्यात काम करणारे गिरणी कामगार बेरोजगार झाले. मुळात या मंडळाची स्थापना करण्यातच बहुतांश गिरणी कामगारांचा समावेश असल्यामुळं अशा आर्थिक संकटाच्या काळात आता गणेशोत्सव सुरळीत पार पडेल का अशी चिंता सर्वांच्या मनात होती. पण अशा परिस्थितीत सुद्धा मंडळाचं कार्य चालूच होतं. गिरणी कामगार उद्ध्वस्त झाले होते, पण त्यांनी गणेशोत्सव थांबू दिला नाही. ही परंपरा अखंडित चालू राहिली आणि हळूहळू या कामगारांचं जीवनसुद्धा सुरळीत चालू लागलं. एका अर्थी या गिरणी कामगारांनी गणेशाच्या केलेल्या सेवेचं त्यांना फळ मिळालं होतं आणि म्हणूनच सर्वांची चिंता हरणारा गणपती म्हणून लोक या गणपतीला चिंतामणी म्हणू लागले. हा गणपती चिंचपोकळीच्या रेल्वे स्थानकाच्या बाजूलाच असल्यामुळं याचं नामकरण पुढे चिंचपोकळीचा चिंतामणी असं झालं. आणि आज 100 वर्षांहून अधिक काळ झाला हा चिंचपोकळीचा चिंतामणी आजही दिमाखात उभा असतो. आधी या मंडळाची मूर्ती प्रसिद्ध शिल्पकार दीनानाथ वेलिंग हे बनवायचे. त्यांच्यानंतर ही गणेश मूर्ती स्वर्गीय विजय खातू यांच्या कलाशाळेत बनवली जाऊ लागली. दरवर्षी या गणपतीची मूर्ती अतिशय देखणी आणि विशेष रूपात सजलेली असते. याच चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा सगळ्यात भव्य आणि दिव्य असतो. असा हा मुंबईकरांचा लाडका चिंतामणी. या चिंतामणीची कहाणी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. तुम्ही चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा कधी पाहिलाय का आणि पाहिला असेल तर तुमचा अनुभव कसा होता हेही आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.